शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्याचबरोबर शेतकरी बांधवाचा एक प्रश्न नक्कीच आहे की भरपूर शेतकरी बांधवांना योग्य भाव आल्यानंतर त्या ठिकाणी कांदा आपला विक्री करायचे, म्हणजे सध्या जो चालू भाव आहे या भावापेक्षा अजून भावात कधी वाढ होईल या प्रश्नाचं उत्तरसुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, मोजून दोन मिनिटात त्या ठिकाणी सर्व माहिती देतो. तर या ठिकाणी मी एकदा सर्व बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव सांगतो, त्यानंतर कांद्याचे मार्केटमध्ये बदल कधी होऊ शकतात याची माहिती देतो. मित्रांनो, सद्यस्थितीला कांदा कोल्हापूर येथे जास्तीत जास्त एकवीसशे, अकोला अठराशे, छत्रपती संभाजीनगर सोळाशे, मुंबई कांदा बटाटा मार्केट एकवीसशे, खेड चाकण अठराशे, दौंड केडगाव एकवीसशे, शिरूर या ठिकाणी बावीसशे, त्याच्यानंतर सातारा दोन हजार, जुन्नर आळेफाटा बावीसशे दहा, कराड सतराशे, सोलापूर पंचवीसशे, नागपूर सतराशे, इंदापूर दोन हजार, त्याच्यानंतर हिंगणघाट सोळाशे, अमरावती फळ भाजीपाला मार्केट बावीसशे, सांगली फळ भाजीपाला मार्केट बावीसशे, पुणे एकवीसशे, पुणे खडकी पंधराशे, पुणे मांजरी पंधराशे, त्याच्यानंतर पुणे मोशी अठराशे, चाळी चाळीसगाव नागदरोड पंधराशे पन्नास, मलकापूर अकराशे एक्कावन्न, जामखेड एकवीसशे, वडगाव पेठ अठराशे, इस्लामपूर अठराशे, कामठी पंधराशे, कल्याण दोन हजार, नागपूर सोळाशे, त्याच्यानंतर चौदाशे शहाऐंशी रुपये चंद्रपूर गजवड, त्याच्यानंतर नाशिक अठराशे एक रुपये, त्याच्यानंतर लासलगाव बावीसशे रुपये, लासलगाव निफाड अठराशे तीस रुपये, लासलगाव विंचूर सतराशे साठ रुपये, मालेगाव मुंगसे सोळाशे रुपये, अकोले एकवीसशे अकरा रुपये, राहता बावीसशे रुपये, रामटेक पंधराशे, त्याच्यानंतर भुसावळ बाराशे, साक्री सतराशे, पिंपळगाव बसवंत अठराशे एक्कावन्न, पिंपळगाव बसवंत बा बावीसशे बारा, कोपरगाव सोळाशे साठ, त्याच्यानंतर सटाणा अठराशे पासष्ट, त्याच्यानंतर मनमाड अठराशे एक, चांदवड बावीसशे, संगमनेर दोन हजार अकरा, कल्याण तेवीसशे एक्कावन्न आणि सिन्नर नायगाव सतराशे. तर हे वेगवेगळ्या बाजार समितीत जास्तीत जास्त भाव चालू आहे. आता मित्रांनो, तुमचा प्रश्न आहे की कांद्याचे मार्केट अजून कधी वाढतील? तर शेतकरी मित्रांनो, आवक आणि त्या ठिकाणी आवक जर कमी झाली तर कांद्याचे मार्केटमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पण सद्यस्थितीला आवक त्या ठिकाणी कांद्याच्या मार्केटमध्ये बऱ्यापैकी होताना दिसत आहे आणि त्यातले त्यात शेतकरी बांधव सद्यस्थितीला जो कांदा घेऊन येत आहे तर तो त्या ठिकाणी जो काही चांगला चांगला कांदा आहे तर तो चाळीमध्ये पॅक आहे आणि दुसरा जो कांदा आहे तर जो विकण्यासारखा सध्या आहे तर तो कांदा घेऊन येत आहे. म्हणून सद्यस्थितीला अजून म्हणावं तेवढे भाव चढणार नाही, परंतु जसा कांदा चांगला मार्केटमध्ये येईल आणि आवक जर कमी झाली तर कांद्याचे बाजारभाव निश्चित वाढू शकतात. भेटूया पुढच्या व्हिडिओत. यावेळीसाठी इतकंच, धन्यवाद.